राष्ट्रीय स्तरावरील प्रमुख कामगार संघटना आणि पाचशे पेक्षा जास्त कामगारांचा मंच असलेला संयुक्त किसान मोर्चा यांनी आपल्या मागण्यांसाठी बारा फेब्रुवारी रोजी औद्योगिक बंद आणि सबंद ग्रामीण भारत बंदची हाक दिलेली आहे केंद्र सरकार सातत्यानं कॉर्पोरेट धार्जीने उद्योगपती धार्जीने धोरणं राबवत आहे आणि त्यांच्या तिजोऱ्या फुगाव्या यासाठी श्रमिकांवर जाचत अशा प्रकारचे कायदे आणि धोरणं लागू करत आहे नुकतंच कामगारांनी पिढ्यान पिढ्या मिळवलेले कामगारांचे अधिकार काढून घेणाऱ्या चार श्रमिक संहिता लागू करण्यात आल्या दुसऱ्या बाजूला भारतीय स्वायत्ता आणि भारतीय हित पायदळी तुडवत भारतीय शेती अमेरिकेसाठी खुली करत भारतीय शेतकऱ्यांना भारतीय शेतीला आणि भारतीय जनतेला आणखीन आर्थिक खाईत टाकणारा करार तेरीफ कराराच्या रूपानं भारत सरकारने अमेरिकेबरोबर केलेला आहे शेतमजुरांचे हक्क जे लढून मिळवलेले होते ते खारिज करणारा आणखी पातळ करणारा जी ग्राम जी कायदा लागू करून आणि जुना रोजगार हमीचा कायदा बरखास्त करून केंद्र सरकारने ग्रामीण रोजगाराच्या बाबत सुद्धा मोठा अन्याय ग्रामीण मजुरांवर केलेला आहे असंघटित कामगार तसेच सेवा कर्मचारी यांच्यावर सुद्धा सातत्यानं त्यांचं श्रम हे मोफत कसं लुटता येईल यासाठी वेगवेगळी धोरणं घेतली जात आहेत त्यांचं शोषण केलं जाते या व इतर मागण्यांसाठी हा जो संप पुकारण्यात आलेला आहे आणि भारत ग्रामीण भारत बंदची हाक दिलेली आहे याला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने मी जाहीर पाठिंबा व्यक्त करतो महाराष्ट्रातल्या जनतेने या संपात आणि आंदोलनात मोठ्या संख्येने सामील व्हावं आणि केंद्र आणि राज्य सरकारचं लक्ष या जनविरोधी धोरणांच्या बाबतीत वेधावं आणि केंद्र सरकारवर याबाबतचा दबाव वाढवावा अशा प्रकारचं आवाहन मी जनतेला करतो केंद्र आणि राज्य सरकारने सुद्धा या आंदोलनाची दखल घेत आपले जनविरोधी धोरणं राबवणं आणि रेटणं थांबवावं आणि जनतेला हिताची असणारी धोरणं घ्यावी अशा प्रकारचं आवाहन राज्य आणि केंद्र सरकारला आम्ही करतो